नाशकाची फवारणी ज्या द्राक्ष बागेवर झाली आणि ज्यांनी कोणी केली आहे ते संशयित आहे, त्यांची नावं पोलीस स्टेशनमध्ये दिली गेलेली आहेत. आणि मी स्वतः पाहिलं की अतिशय मोठं नुकसान त्या गरीब एकच एकर द्राक्ष आणि जीवतोड मेहनत घरातली तीन माणसं करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारची बाग होती आणि खूप मोठं नुकसान त्याचं झालेलं आहे. त्याचा पोलिसांनी दखलपात्र पोलिसांनी नागजी दखलपात्र गुन्हा म्हणूनच ह्याची नोंद घेऊन तपास केला पाहिजे, कारण हे जसं मनुष्याला नुकसान तसं प्रॉपर्टीला नुकसान आहे आणि ज्याचं जीवनमान त्याच्यावर आहे संपूर्ण त्या कुटुंबाचं, त्याचं जवळजवळ न भरून येणारं तीस पस्तीस लाख रुपयाचं जर बाग आली असती तर एवढं उत्पन्न निघालं असतं.
या तुम्ही या की.
एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचा कुठल्याही कसल्याही दबावाला बळी न पडता पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे. ते करतायत, ते करतील याच्याबद्दलही मला विश्वास आहे, कारण त्यांना पोलिसांनी, इन्स्पेक्टरनी, त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांनी बघून गेलेले तिथं. पण ही प्रवृत्ती ही अतिशय नीच प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला कुणी पाठबळ देता, पाठीशी राहता, त्याला खतपाणी घालता कामा नये, याचा निषेधच केला पाहिजे.